जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने नुकताच तयार झालेल्या गण व गट रचना त्याबाबत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या जिल्हा अध्यक्ष प्रमोद पाटील परिषदेद्वारे गट व गण रचनेला विरोध केला आहे. याबाबत जिल्हा अध्यक्ष प्रमोद पाटील, शशी साळुंखे आणि तालुका अध्यक्ष दिनेश पाटील यांनी सविस्तर माहिती दिली आहे.
त्या भौगोलिक मध्ये हायवे असेल, नदी किंवा रेल्वे लाईन याला अनुसरून केल्या गेल्या होत्या. त्यामध्ये चाळीसगाव तालुक्यामध्ये जे जे लहान लहान समाज शेजारची गावं होती त्यांची, त्या गावं त्या एकाच गटात यायचे, त्यामुळे त्या समाजांना प्रतिनिधित्व मिळायचं. आता या नवीन गटरचनेमध्ये एक गट वाढत असताना त्या निमित्ताने ते जे लहान लहान समाजांचे 8-8, 10-10 गावं एका गटात किंवा गणात यायची, त्या गावांची तोडफोड करून एक एक दोन दोनच गावं तिथे ठेवल्यामुळं लहान लहान समाजांना या तालुक्यामध्ये प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळणार नाही, अशा प्रकारचा सूर आज आमच्या कार्यकर्त्यांमध्ये राजगड येथे झालेल्या बैठकीमध्ये निघाला. त्यामुळे आम्ही परवाच्या दिवशी ऑब्जेक्शन हरकती त्या ठिकाणी घेणार आहोत. आपल्या माध्यमातून जनतेलाही हे कळावं की जे लहान लहान समाज आहे, उदाहरण द्यायचं सायगाव मांजूरने पिलखोड, तर सायगाव तोडून घेतलं, पिलखोड मांजूरने एका बाजूला, म्हणजे एका विशिष्ट समाजात तिथं प्रतिनिधित्व मिळण्याची संधी असायची, ती संधी त्या ठिकाणी गेलेली आहे. जामदा, भौर, भवाळी, तिरपोळे, वरखेडे एका एका गिरणा काठात एका एका ठिकाणी ते गट असायचा, ती सगळी गावं 4 गटात डिवाइड केलेली आहे. दुसरीकडे तांबोळा एका बाजूला करून टाकलं तर खर्जही एका बाजूला करून टाकलं, तिथून एखादा समाज प्रतिनिधित्व करायचा, झेडपीला निवडून यायचा, त्या समाजाची त्या ठिकाणी आज प्रतिनिधित्व करायला संधी मिळेल का नाही अशा शंका उपस्थित झाल्या. आम्ही सामाजिक याच्यावर बोलणारे लोक नाही, पण ज्या वेळेला कार्यकर्त्यातून जनतेतून फीडबॅक आला की लहान लहान समाजांना इथून प्रतिनिधित्व मिळणारच नाही का, त्या उद्देशाने हे गट गण तोडण्यात आले का, हा महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी निर्माण झालेला आहे. या ठिकाणी कोणता क्रायटेरिया लावला, तुम्ही नदीचा लावला, हायवेचा लावला का रेल्वे लाईनचा लावला, असं काही दिसत नाही. प्रशासनाने गोपनीयतेच्या नावाखाली कुठल्या तरी सरकारच्या काही दबावाखाली येऊन केल्या आहे का, अशा प्रकारची शंका या ठिकाणी निर्माण झाली आहे.
संदर्भात कार्यक्रम प्रसिद्ध झाला आणि फक्त 7च दिवसाचा अवधी तहसील प्रशासनाने दिला. या 7 दिवसामध्ये खऱ्या अर्थाने प्रत्येक गावावर ग्रामपंचायत स्तरावर हा कार्यक्रम लावला पाहिजे होता. त्या त्या ठिकाणी तिथल्या लोकांना कल्पना दिली पाहिजे होती. कुणालाही कल्पना न देता हा कार्यक्रम प्रसिद्ध केला, त्याला शॉर्ट टाईम दिला, नेमका 2 दिवस सुट्टीचे आले आणि जळगावला याची या ठिकाणी हरकत दाखल करण्याची संधी उपलब्ध केली. खऱ्या अर्थाने हा उद्रेक संबंध तालुक्यामध्ये निर्माण झाला. कारण रस्ते, रोड, भौगोलिक, सामाजिक सगळे स्तर ओलांडून ही गटरचना केली. कुठल्याही याच्यामध्ये निकष लावले गेले नाही. आजपर्यंत मी गेल्या 4 पंचवार्षिकपासून जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम करतोय. चारही पंचवार्षिक अशी गट रचना कधीच झाली नाही.
येत्या 2 दिवसामध्ये तहसीलदार साहेबांना भेटून हरकती घेण्यासाठी कालावधी फार कमी दिलेला असल्या कारणाने तो कालावधी वाढून मिळावा आणि त्यामध्ये जर आम्हाला कलेक्टर साहेबांकडे न्याय मिळाला नाही तर आम्ही त्या बाबतीमध्ये हायकोर्टात जाणार आहोत. आणि त्या माध्यमातून आपल्या माध्यमातून मी सर्व चाळीसगाव तालुक्यातील राजकीय सामाजिक क्षेत्रातल्या पदाधिकाऱ्यांना संस्थेनं विनंती करतो की आपण हरकती 21 तारखेला घ्याव्यात.
Audio Jungle. Audio.